राज्यात 2 नंबरचं लीड घेऊन निवडून येणारे खासदार ओमराजे निंबाळकर विरोधी पक्षात असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांनाही लाजवेल आणि भल्या भल्या दिग्गज नेत्यांचं सुद्धा रेकॉर्ड मोडेल असं लीड, 3 लाखांपेक्षा जास्तीचं लीड लोकसभा निवडणुकांदरम्यान ओमराजे निंबाळकरांनी घेतलं. चर्चा झालीच की, कारण राज्यात 2 नंबरची मतं ओमराजे निंबाळकरांना होती. एवढं मोठं लीड भेटलंय, या खासदारात नेमकं अशी काय खासियत आहे जेणेकरून धाराशिवकर ओमराजे निंबाळकरांशिवाय दुसरा कुठेही शिक्का मारत नाही? उत्तर मिळालं, मिळालंच असेल. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर सध्या हिरो बनलेत. रात्रीची वेळ, जवळपास 2 वाजलेले असतील. एक कुटुंब पाण्याखाली गेलेलं होतं, त्यांना वाचवायचं होतं. एनडीआरएफचे जवान सुद्धा पाण्यामध्ये जाण्याची हिंमत करत नव्हते. त्यावेळी ओमराजे निंबाळकर पाण्यात उतरले. कमरेपर्यंत पाणी आलेलं होतं, तरीही मागून दोर ओढवत होते. त्यांच्यासोबत एनडीआरएफचे जवान सुद्धा होते. खासदार पाण्यात उतरलाय त्यावेळी जवानांना सुद्धा आणखीनच स्फूर्ती आली आणि ते सुद्धा ओमराजे निंबाळकरांसोबत पाण्यात दिसले. पण प्रश्न तयार झाला, लोक म्हणले फोटो काढले, व्हिडिओ काढले, स्टंट केला. रात्रीच्या 2 वाजता अंधाऱ्या रात्री पाण्यामध्ये उतरून तर दाखवा आणि मग त्याला स्टंट म्हणा. ओमराजे निंबाळकर यांचे नेहमी सोशल मीडियावर व्हिडिओज दिसत असतात की ते व्यायाम किती पद्धतीने करतात, त्यांचा योगा कसा आहे. पण आपली शरीरयष्टी सुदृढ असणं किती गरजेचं आहे आणि आपण तंदुरुस्त असणं किती गरजेचं आहे हे ओमराजे निंबाळकरांकडे पाहून कळतं. हा माणूस रस्त्यामध्ये चिखल असला तरी टू व्हीलर घेऊन स्वतः टू व्हीलर चालवून रस्त्यातून, पाण्यातून, चिखलातून रस्ता काढत गावापर्यंत पोहोचला. अशा खासदाराला मानलंच पाहिजे आणि लोकांनी सुद्धा अशाच खासदारांना निवडून दिलं पाहिजे. निवडणुका येतात, आमदार खासदार पॉम्पलेट वाटवतात, तुम्हाला आमिष देतात, 4-2 रुपये हातात टेकवतात आणि झाला की आमदार आणि खासदार. काय कामाचे हो असे आमदार खासदार? आजपर्यंतचा इतिहास बघितला तर मराठवाड्यामध्ये गेल्या 80-90 वर्षांपासून असा पाऊस झाला नसेल असा विक्रमी पाऊस मराठवाड्यात पडला. धोधो वाहणाऱ्या या पावसाने अनेकांचं घर, अनेकांचे कुटुंब, अनेकांचा उदरनिर्वाहाचं साधन उद्ध्वस्त केलंय. गाई, म्हशी, शेळ्या, कुक्कुटपालन सगळं काही पाण्याखाली गेलंय. अहो, उभं पिकं जमीनदोस्त झालेत, सगळीकडे चिखलच चिखल झालाय, घरांमध्ये पाणी शिरलंय, मुलांचे वह्या, पुस्तकं, दप्तर सगळे वाहून गेले हो. माय माऊलींनी 50-100 रुपये कुठेतरी डब्याखाली ठेवले असतील की अडचणीच्या काळात कामाला येतील, तेही गेले. हजारो लोकांचा रोजगार बुडावला आणि ज्या शेतकऱ्यांवरती आज आधीच पिकांना हमीभाव नसल्या कारणानं जीव देण्याची वेळ आलेली आहे त्या शेतकऱ्याकडून त्याच्या उदरनिर्वाहाचं साधनच काढून घेतलं. हमीभाव सोडून द्या. आणि मदत किती? प्रति शेतकरी 7,000 रुपये. काय होतो या 7,000 रुपयामध्ये? जो बडा नेता, बडा आमदार असेल त्याच्याकडे असणारी एक वस्तू तरी मला 7,000च्या खालची दाखवा.
50-50, 60-60, 1-1 कोटींच्या तुमच्या गाड्या, काही कोटींचे तुमचे बंगले, तुमचे पोरं हायफाय स्कूलमध्ये, हायफाय शाळेत, अहो त्यांच्या एखाद्या परीक्षेची फीसुद्धा 7,000 नसणार आहे. तुम्ही जिथे स्विमिंग पूलला हे आमदार खासदार स्विमिंगसाठी जातात तिथे तरी 7,000 रुपये फी आहे का? त्या आमदार खासदार मंत्र्यांनी मिळून शेतकऱ्यांच्या उद्ध्वस्त संसाराची किंमत 7,000 रुपये ठेवली. ही वेळ शेतकऱ्यांवर. या शेतकऱ्यांना तुम्ही काय दिलं? एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईक यांचे मदतीचे टेम्पो गेले. मिळालेल्या माहितीनुसार 60-70 टेम्पो जे होते ते धाराशिवकडे गेले. प्रताप सरनाईक धाराशिवचे पालकमंत्री आहेत. तुमचा खासदार तुमचा नसू द्यात, पण एका राजकीय सत्तेमध्ये असणारा किंवा सरकारचा एक भाग असणारा व्यक्ती रात्रभर पाण्यात आहे आणि तिथं पालकमंत्रीच नाही. साधी गोष्ट आहे, 3 लाखांपेक्षा जास्त लीड घेतलेल्या ओमराजे निंबाळकरांव्यतिरिक्त दुसरी कुणाचीही मदत तिथे कोणत्या इंटेन्शननी येते ते तिथले लोक ओळखून आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी पाठवलेले टेम्पो आणि त्या टेम्पोंमध्ये असणारी काय डाळ, तूर, तेल, तूप जे काही असेल एक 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 किलोचं, त्याच्यावर तुम्ही तुमची सगळी छपाई केली. गरज होती का? बरोबर आहे, तुम्ही राजकारणी व्यक्ती, तुम्हाला बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला या भूमिकेमध्ये राहावं लागतं. तसं केलं नाही तर तुम्हाला भविष्यातलं राजकारण, तुमच्या राजकारणाला स्कोप नाहीये. मदत केली, चांगलंच केलं. कित्येक लोक 7-8 दिवस झाले उपाशी येतो, पण त्या मदतीच्या मागे त्यांच्या लोकांची तुम्ही चेष्टा करण्याचा प्रयत्न केलाय. त्या लोकांना माहिती आहे ही डाळ, ही यांची बाजरी, ही ज्वारी अहो आम्ही पिकवतो, आम्ही पोत्यांनी पिकतो आणि कोणाला सध्या जेव्हा जेव्हा काही निघतं वाण म्हणून जे आहे ते आम्ही एक एक पोतं, एक एक गुणी आम्ही त्यांना बाजरी ज्वारी देतो. आणि तुम्ही एक एक किलो आणून दिलंय, त्याच्यावरही एवढी छपाई केली, त्याचंही फोटो सेशन होणार आणि त्याबाबतही आमची खिल्ली उडवणार. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंचे टेम्पो जे होते ते धाराशिवकरांनी मागे सोडले. आज परिस्थिती फक्त धाराशिवचीच नाही, बीडचीही आणि एकदम भयानक परिस्थिती. मराठवाड्यातील लोकांनी कधी एवढा पाऊसच बघितला नव्हता. सुरेश धसांनी हेलिकॉप्टर पाठवून ते लोकांना बचाव कार्य केलं. फक्त हेलिकॉप्टर पाठवून किंवा आपली पॉवर दाखवून सुरेश धस थांबले नाही. सुरेश धस पाऊस झाल्यापासनं शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत, चिखल तुडवत जात आहेत. असा लोकप्रतिनिधी पाहिजे की तुमच्या सुखात सामील असो या नसो, पण दुःखात तुम्ही हक्काने त्यांना हाक दिली पाहिजे. ओमराजे निंबाळकरांनी जिंकलं, सुरेश धसांना ते जमलं. इतर लोक कुठे आहेत? मदती कुठे आहेत? आज उभ्या महाराष्ट्र मराठवाड्याकडे बघतोय.
फक्त मराठवाड्यातच नाही, इतर भागांमध्येही परिस्थिती जास्तच बेताची आहे. तिथले लोक आरडाओरडा करून सांगतायत की तुम्ही पावसाची परिस्थिती असताना धरणातून अतिरिक्त पाणी का सोडलं यावर विचार झाला पाहिजे. नेहमी सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण होती. तिकडची पूरपरिस्थिती टाळण्यासाठी इकडे काही परिणाम त्याचे केले गेलेत का हे पाहणं सुद्धा गरजेचं असणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये दिली जाणारी मदत, पंचनामे करायला होत असलेला उशीर, लोकप्रतिनिधींचं होत असलेलं दुर्लक्ष आणि शांत असलेलं सरकार आणि विरोधक. विधान परिषद आणि विधानसभा दोन्हीकडेही विरोधी पक्षनेताच नाहीये. सगळं काही सरकारच्या सोयीने सुरू आहे. बरं, तुमच्या सोयीने का होईना, एकनाथ शिंदे किमान बांधावर जात आहेत, चिखलात पाय रोवतायत. मुख्यमंत्री कुठे आहेत? उपमुख्यमंत्री अजित पवार कुठे आहेत? आपत्ती काळामध्ये पूर परिस्थितीमध्ये लोकांना धीर देणं गरजेचं आहे. शिंदे साहेब, तुम्ही मदत करत असालही जाहिरातबाजी टाळा. लोकांना जर तुम्ही केलेली मदत त्यांच्यापर्यंत पोहोचली तर लोक तुम्हाला डोक्यात मनात ठेवतील. पण त्यामागे जर काहीतरी इंटेन्शन असेल आणि त्यामागेही तुमचा प्रचार आणि प्रसार असेल तर ते शेतकरी भिकारी नाही आहेत. ते तुमच्याकडून आस लावतात, सरकारकडून आस लावतात. म्हणजे सरकार कोणता देवदूत नाहीये. सरकार निवडून देणारेच हे लोक आहेत. सरकारला निधी देणारे लोक हेच आहेत. सरकारपर्यंत जो काही पैशांचा खजिना, मोठमोठे तुमचे बंगले होतात, तो पैसा सुद्धा तुम्ही यांच्याच खिशातून उकळलेला असतो. पण वेळ येईल तेव्हा त्या खिशाची तर किंमत ठेवा. आज आधीच कांद्याला भाव नाहीये, कांद्याचा भाव पडलेला आहे आणि त्यात ही पूर परिस्थिती. अहो, जे कांदे सध्या उभे आहेत, शेतात आहेत, ते कांदे सुद्धा खालून सडलेत. कसं उभं राहायचं या लोकांनी? शाळा बंद, उदरनिर्वाहाचं साधन बंद, गाई गुरे शेळ्या म्हशी सगळं काही गेलंय पाण्यात वाहून. लोकांच्या गोठ्यांनी आम्ही गायान म्हशी मेलेल्या पाहतोय आणि सरकार म्हणून सगळी काही आस तुमच्याकडे. प्रचार प्रसार थांबवा आणि शेतकऱ्यांसाठी जमिनीवर उतरा. जय महाराष्ट्र.